धर्मनाथ बीज निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न. मालेगाव तालुक्यातील वडगाव गावामध्ये धर्मनाथ बीज कार्यक्रम संपन्न झाला. ब्रह्मलीन एक हजार आठ गहिनीनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, महंत दीनानाथजी महाराजांच्या आशीर्वादाने धर्मनाथ बीज कार्यक्रम वडगावमध्ये संपन्न झाला. नाथ संप्रदायामध्ये धर्मनाथ बीज हा मोठ्या भक्तिभावाने हर्षोल्लासात या कार्यक्रमाचे आयोजन होत असतं. यावेळी मालेगाव तालुक्यातील वडगाव येथील नाथ भक्त विनोद खैरनार यांनी यावेळी कार्यक्रमाचे आयोजन केले. दिवसभर कार्यक्रमाची रेलचेल सुरू राहिली. सकाळी आठ वाजता होम पूजन झाल्यावर नऊ ते अकरा यावेळी हबप मधुकर महाराज शेलार यांच्या मंत्रमुग्ध करणारे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर संत साधू महाराजांचे पूजा संपन्न झाले. दुपारी बारा वाजता समाधीस्थळी महाआरती झाल्यावर भंडारा प्रसादाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी महंत दीनानाथजी महाराज यांनी आपल्या सिद्ध हस्ताने सिद्ध केलेले रुद्राक्ष प्रसाद स्वरूपात सर्व भाविक भक्तांना आशीर्वाद स्वरूपात दिले गेले. त्याचबरोबर रुद्राक्ष महिमाचे वर्णन सांगण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी ब्रह्मलीन एक हजार आठ गहिनीनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, महंत दीनानाथजी महाराजांच्या आशीर्वादाने धर्मनाथ बीज कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी योगी चेतनाथजी महाराज, बालयोगी सिद्धनाथजी महाराज, उत्तमनाथ महाराज, योगी शंभूनाथजी महाराज, योगिनी गंगामाई महाराज, त्याचबरोबर योगी विलासनाथजी महाराज, योगी व्यंकटनाथजी महाराज, योगी मंगलनाथजी महाराज, योगी हरिनाथजी महाराज, योगी रविनाथजी महाराज, योगी अंकुशनाथजी महाराज, योगी हरिनाथजी महाराज, योगी श्रावणनाथजी महाराज, योगी रविनाथजी महाराज, योगी बंडूनाथजी महाराज, समस्त नाथ भक्त, त्याचबरोबर समस्त वडगाव ग्रामस्थ यांच्या उपस्थित हा धर्मनाथ बीज कार्यक्रम वडगाव येथे संपन्न झाला.
मग ही वस्तू महादेवाचे अश्रू त्याची निर्मिती झाली. आणि महादेवाचे अश्रूपासून निर्मिती झाल्यानंतर त्यांना रुद्राक्ष असे म्हटलं. अक्ष म्हणजे डोळ्यातून पडलेला त्यांचा अश्रू म्हणजे रुद्राक्ष असं म्हटलं. नंबर गुरु मुख ज्ञान गुरु बिना कधी न हो कल्याण. गुरु महाराज गुरु देवों के देव, गुरु कामधेनु, गुरु कल्प वृक्ष, गुरु अलख पुरुष. गुरुजी की कृपा से परमेश्वर मिले, गुरु शब्द मस्तक धरे, गुरु गंगा सांगितलंय देव. या समोरच्या खांब्यात सुद्धा देव आहे. जेव्हा खांबा पाडला तिथे सुद्धा देव प्रगट झाले. तिथं देव हे माझं भाग्य, कारण की गोरक्षनाथजी हे साक्षात शिवाचे अवतार होते, भगवान भोलेनाथाचे अवतार. त्यामुळे त्यांना काय म्हणतात, शिव गोरक्ष, म्हणजे साक्षात शिवाचे अवतार. भस्म डोळ्यावरती फेकल्यानंतर डोळा गोरक्षनाथां पुनर्रूपी केला. ही अशी असते गुरुसेवा. गुरुसेवा कशी करता येईल ते सांगता येणार नाही, कोणी कशी करता कोणी कसे करता, पण नाथ संप्रदायामध्ये हजारो करणं, कारण की ह्या दिवशी अन्नदान करणं भाग्याची गोष्ट, कारण की जे अन्न असतं ते अन्न नाही अमृत समान बनतं. धर्मनाथ बीजेला खूप महत्व. रुद्राक्ष म्हटलं म्हणजे हे एक झाडाचं फळ आहे. जसं प्रत्येक झाडाला फळं लागतात तसं रुद्राक्षाचं सुद्धा झाड आहे.
आणि ते रुद्राक्षाचं झाड महादेवाच्या अश्रूपासून त्याची निर्मिती झाली. महादेवाचा अश्रू जेव्हा पडले तेव्हा शिवाय ओम नमो शिवाय जरी म्हटलं, त्याच्यानंतर रुद्राक्ष बाजूला काढून ते पाणी ग्रहण जर केलं, औषधी समान असतं. याला काय म्हणता भाव. जिथं भाव तिथं देव. देव हे प्रत्येक जागेवरती आहेत. हवा ही प्रत्येक जागेवरती लागते, पण तिचा प्रकार वेगवेगळा असतो. तुम्ही जर आता बाकी उन्हात उभे आहेत, हवामानाच्या निमित्ताने रुद्राक्षाचं महत्त्व संपूर्ण लोकांना कळालं. आणि मी संकल्प घेतला, जी गोष्टपासून माणसाची दशा जात असल, व्यसन जात राहायचा, तर माऊलींनी आता सांगितलं बघा, आपल्याला धुळ्याजवळ असतील, मी तिथं रुद्राक्ष वाटप केला, तो पण निशुल्क. आणि शिरपूरला गेलो, आसपासच्या परिसरामध्ये कुठेही कार्यक्रम असला, कोणी सांगितलं बाबाजी रुद्राक्ष वाटप करायचं आहे, त्या जागेवरती जाऊन आपण रुद्राक्ष वाटप करत असतो. का कोणीही रुद्राक्ष भावनेने घेतं, श्रद्धेने. हर हर हर.
गंध केशरी सुगंधी पुष्पे आतराची प्रीती, आतराची प्रीती. नेसुनी वस्त्र भरजरी, नेसुनी वस्त्र भरजरी, कफनी मोहकती. जय योगी राजमूर्ती, राजमूर्ती, योगी राजमूर्ती.
पतित पावना वाळू, पतित पावना वाळू, तुझे सजभावे आरती. जय योगी राजमूर्ती.